नमस्कार. आता सायली खूपच खुश असते. आता अर्जुन येतो आणि बघतो सायली खुशीत आहे. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आज तुम्ही खुश दिसताय आणि तुम्ही जर खुशीत आहात तर मला सुद्धा खुशी साजरी केली पाहिजे आणि तुम्ही मला एक गिफ्ट दिलं पाहिजे. असं बोलून अर्जुन म्हणतो, तुम्ही मला ना एकच किस द्या. असं बोलून आता अर्जुन मिस सायलीच्या जवळ जाऊ लागतो. सायली लाजते. लाजलेली सायली तिथे पडलेली उशी पकडते आणि आता अर्जुनच्या तोंडावर धरते आणि अर्जुनला मागे लकटते. मागे लकटल्यावर अर्जुन पुन्हा पुढे येण्याचा प्रयत्न करू लागतो. तशी सायली त्याच्या अंगावर उशी फेकून मारते. आता अर्जुन इकडे तिकडे पळू लागतो. सायली अर्जुनला उशीने मारत असते. दोघंही मजेत इकडे तिकडे पळत असतात. तेवढ्यात अर्जुनचं लक्ष जातं बेडशीटवर. अर्जुन बेडशीट उचलतो आणि सायलीच्या अंगावर टाकतो आणि सायलीला जवळ खेचतो आणि आता अर्जुन आणि सायली एकमेकांवर प्रेम करू लागतात. दोघंही खुशीत असतात. दोघांनाही आनंद झालेला असतो. दोघंही खूप मजेत असतात. तर इकडे प्रिया ही वरून खाली धावत येते. इकडे अर्जुन, सायली, कल्पना, पूर्णाजी, अश्विन सगळे डायनिंग टेबलवर जेवणासाठी बसलेले असतात. प्रिया धावत पळत येते आणि म्हणते, पूर्णाजी, पूर्णाजी, तुम्हाला माहिती आहे काय झालं? अहो, तुम्ही जो मला लग्नात हार दिला होता ना, तो हार चोरीला गेलाय. मी खूप शोधला पण मला कुठेच हार मिळत नाहीये आणि तो हार आता कुठेतरी चोरीला गेलाय आणि काही होऊ द्या, मला तोच हार हवा आहे. आता हे ऐकल्यावर सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आता प्रिया म्हणते, तो हार जर आपल्याला हवा असेल ना तर आपल्याला प्रत्येकाच्या रूमच्या झडत्या घ्याव्या लागतील आणि झडतीतच तो हार कुठेतरी सापडेल. हार घरातच कुठेतरी गेला असावा, असं प्रिया बोलते. त्यावेळी कल्पना पटकन अर्जुनकडे बघते आणि थोड्या वेळाने ती आता अश्विनकडे बघते आणि म्हणते, अश्विन, तू एक काम कर, तू पहिलं ना अर्जुनच्या रूमची झडती घे. अर्जुनच्या रूमची झडती घे म्हटल्यावर अर्जुनला राग येतो. अर्जुन उठून उभा राहतो. काय काय बोलतेस मम्मा तू? अगं मम्मा, तू काय बोलतेस, तुला तरी कळतंय का? तू माझ्या रूमची झडती घ्यायला बोलतेस? अगं माझ्या रूमची झडती तो कसा घेऊ शकतो? आणि माझ्या परमिशनशिवाय माझ्या रूमची झडती कोणीच घेऊ शकत नाही. एक गोष्ट लक्षात घे, तुम्ही सगळ्यांच्या रूमची झडती घ्या, त्यानंतरच मी माझ्या रूमची झडती घ्यायला देईन. मी काही चोर नाहीये, मी एक लॉयर आहे, लॉयर. आता अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या रूमची झडती घेण्यासाठी झडती परमिशन लागेल, तेव्हाच तुम्ही माझ्या रूमची झडती घेऊ शकता, नाहीतर झडती घेणाऱ्याला मी आत टाकेन. असं बोलल्यानंतर सगळेच हादरतात. अर्जुन एक लॉयर असल्यामुळे अर्जुनने सगळ्यांना चांगलाच कायद्याने इंगा दाखवलेला असतो. सगळेच जण आता अर्जुनकडे बघत असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.